नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. माझं नाव विकास परब आणि आपलं स्वागत आहे आप माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपतीची तयारी चालू आहे. आम्ही डेकोरेशनची तयारी केली आहे, ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अजूनपर्यंत पूर्ण तयारी झालेली नाही आहे, कारण की श्रींची मूर्ती आल्यावरती काही सजावट बाकी आहे, ती करायची आहे. तर तुम्हाला आतापर्यंत केलेली तयारी दाखवतो मी. ही माझ्या मागे तुम्ही लाईटिंग बघताय, ही आम्ही लाईटिंग केलेली आहे घराच्या दरवाजाच्या इथे. पाऊस पण भरपूर आलेला आहे आता. ही या बाजूला आम्ही अशा प्रकारे इकडे लाइटिंग केलेली आहे घराच्या मुख्य दरवाजाला. ती तुम्हाला मी रात्री पण दाखवेन, याचा इफेक्ट किती सुंदर येतो ते. चला तर मग आतमध्ये जाऊया. हे अशा प्रकारे आमच्या बाप्पाचं बैठकीचं टेबल आहे. पूर्णपणे सजावट झालेली नाही, कारण की मूर्तीच्या उंचीवरती अजून सजावट करायची आहे. तर आत्तापर्यंत आम्ही एवढी सजावट केलेली आहे. हे आम्ही पडदे लावले तिथे बाजूला. हे बाप्पाचं बसण्याचं टेबल आहे आणि अशा प्रकारे वरती थोडीफार फुलांची सजावट केलेली आहे. अजून माटी सजवण्याचं काम बाकी आहे. ते माटीला काहीच लावलेलं नाही अजून, ते आता आम्ही लावायला घेणार आहे. ही अशी माटीला झालर लावलेली आम्ही. हे आमचं या बाजूला देवघर आहे. देवघराच्या दरवाजाला पण आम्ही लाइटिंग केली आहे.
एकवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथ त्रिधर त्रिगुणाकार देवनंदनं भीमातीरनिवासाय पंढरपुरवासिने पांडुरंग प्रकाशाय विठ्ठलाय नमो नमः.
आणि हे आमचे बाळाकाका आहेत, ते पूजा करतायत.
नमामि सद्गुरु शांत सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परमानंदमीचलमालं देवल्लभम. ओम नमो भगवते दत्तात्रेयार्पणमस्तु.
हे अशा प्रकारे आमचं देवघर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं माटी सजवण्याचं सा साहित्य काय काय लागतं ते. आता मी सगळंच दाखवतो पूर्ण. ही शेरवड आहे, हा नारळ आहे जो माटीला बांधणार आहे. ही शेरवड पण माटीला बांधणार आहे. ही कांगलं आहेत, ही शिफ्ट आहेत. शिफ्ट म्हणजे कच्ची सुपारी जी सुपारीच्या झाडावरनं उतरवली आहेत. ही कौंडाळं आहेत, आणि ही हरणाची फुलं आहेत, हरणं आहेत. तर हे सर्व जे सामान दिसतंय ते आम्ही माती सजवण्यासाठी वापरलं जातं कोकणामध्ये. तर हे कोकणवासियांना माहितीच असेल, पण जे कोकणी नाही आहेत, मालवणी नाही आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आहे. मांगर आहे, मांगणा मांगरासमोरची जागा ही तुम्हाला दिसते ती ही खोप आहे, जिथे पावसाची लाकडं आम्ही साठवतो. त्याच्यानंतर ही या बाजूला तुम्हाला झाडं दिसत आहेत फुलांची, अनंताची, जामचं, जास्वंदीचं. त्याच्यानंतर ही नारळाची आहेत. खाली रुद्राक्षाचं पण एक झाड लावलेलं आहे. केळीची आहेत, ही सुपारीची आहेत. या इथे तुम्ही बघू शकता हे पेरूचं झाड आहे, हे पपईचं झाड आहे. इकडे ही शोभेची झाडं लावली आहेत घराच्या सुरुवातीलाच आम्ही थोडीफार. हा आमचा ट्रॅक्टर आहे शेत नांगरण्यासाठी जो आम्ही वापरतो. हे नारळ सोलण्याचं मशीन. हे अशा प्रकारे हे आमचं अंगण आहे घराच्या बाहेरचं, जे तुम्ही बघू शकता शेणाने सारवलेलं आहे. अजूनही आम्ही हे अंगण जे आहे हे शेणाने सारवतो. हे तुळशी वृंदावन आहे आमचं, इथे बसण्यासाठी जागा केलेली आहे. खळं, ज्याला खळं म्हणायचे आधी, तुम्ही बघू शकता इथे चुन्याची सुंदर रांगोळी काढलेली आहे तुळशीभोवती. बघू शकता अशा प्रकारे हे शेतीचं थोडंफार सामान दिसत असेल तुम्हाला. अशा प्रकारे आमचं खळं आहे आणि हे घर आहे आमचं इकडे. आम्ही आता गणपती आणायला चाललोय. ही गाडी आहे आमची, त्या गाडीने आता गणपती जाणार आणायला जिथे, आणि मग नंतर मग तिकडून टेम्पोने येणार. आम्ही आता चाललोय एवढे जण गाडीत बसून. मित्रांनो पाऊस बघू शकताय तुम्ही किती आहे बाहेर, आणि आम्ही याच पावसातून गणपती आणायला चाललोय.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
आम्ही आता चित्रशाळेत आलोय, बघू शकता तुम्ही चित्रशाळेमध्ये आमचा गणपती घ्यायला. तुम्हाला दाखवतो आता आमचा गणपती. बघू शकता चित्रशाळेत गणपतीच्या मूर्त्या ज्या श्रींच्या बनवलेल्या आहेत त्या. सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
ही मूर्ती बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे. ही एक सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती जी आहे ही जास्वंदीच्या फुलावर बसलेली आहे. ही मूर्ती बघू शकता तुम्ही. हा एक बघू शकता तुम्ही. ही जी मूर्ती आहे श्रींची, ही आमची आहे. या मूर्तीचं खास आकर्षण म्हणजे या मूर्तीच्या बघू शकता बासरीचं चित्र काढलेलं आहे इथे. ही मूर्ती बघू शकता तुम्ही, सिंहासनावर विराजमान आहे. ही जी मूर्ती आहे मयूर, ही जी मूर्ती आहे मयूर, मयूर म्हणजे मोरावरती विराजमान आहे. ही मूर्ती बघू शकता तुम्ही, सुंदर अशी श्रींची मूर्ती. ही एक बघू शकता इथे सिंहासनावर विराजमान आहे. ही मूर्ती बघू शकता, मुकुटधारी सिंहासनावर विराजमान आहे ही पण. पितांबर बघू शकता, पितांबराचा ही मूर्ती तुम्ही बघू शकताय, श्री स्वामी समर्थांच्या रूपातली सुंदर अशी. अशा बऱ्याच इथे श्रींच्या मूर्त्या घडवलेल्या आहेत, ज्या सुंदर सुबक आहेत. सर्व मूर्ती ज्या आहेत त्या एकापेक्षा एक आहेत सुंदर. ही मूर्ती बघू शकता. हे बघू शकता मूषक महाराज गणपती बाप्पा वाहन जे आहे ते. ही मूर्ती सुंदर सुबक आहे आणि सिंहासनावर विराजमान आहे.
ही मूर्ती तुम्ही बघू शकता. ही बघू शकता तुम्ही, ही जवळजवळ साडेचार फुटाची श्रींची मूर्ती आहे. ही ज्यांची चित्रशाळा आहे त्यांच्या घरातली मूर्ती आहे. हिचं आकर्षण म्हणजे हिच्या सोंडेवरती कृष्ण बाप्पा काढलेला आहे. कृष्ण भगवानांचं किती सुंदर असं रूप आहे बघू शकता तुम्ही, जे श्रींच्या सोंडेवरती काढलेलं आहे. आम्ही गाडीत टेम्पोमध्ये ठेवतोय बाप्पांची मूर्ती. स्वप्नील हळू
चप्पल कोणी घालला माझी? गाडी गाडी
बघू शकता.
टकली बघा, टकली बघा, टकली बघा. हा, हळू हळू पाटल्याने तसेच राहा. एका बाजूने येतात पुढे का
अजून एक दुसरा गणपती ठेवतोय.
उभं राहू जरा, त्याच्यावर तू इथं बस.
तू नाही, आपण गाडीत जायचं, तू नको जाऊ इथे, मी पण तिकडे देणार आहे.
दोन कशाला?
आपले नाही आहे.
आपले ते दोन, तसे दोन आपले आहेत. एक वरती ठेवणार डेकोरेशनला.
या चित्रशाळेचं नाव आहे शिवारी चित्रशाळा. जर कोणाला गणपतीची ऑर्डर द्यायची असेल तर तर दोन ते अडीच महिने इकडे तुम्ही बनवण्यासाठी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर हा आहे, याच्याकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आपला गणपती आहे, पुढे चाललाय टेम्पोतून. गणपती गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं आगमन झालेलं आहे आमच्या आता.
येऊ दे येऊ दे, थोडी थोडी. मोरया मोरया.
असं माझ्या पायाला हात हे करू नको समोर.
लावले.
चल, एकाकच लाव पाटा पाटा आणि एकाच्या कपाळाला लाव त्याच्या लाव.
आपल्या हात बघा.
उचल हाडीस.
सावकाश जरा, सावकाश जरा.
स्वप्नील, आतमध्ये जा आधी, आतमध्ये जा. आतमध्ये जा. झालं? खाली बघा, खाली.
खाली करा, खाली करा.
स्वप्न्या धर हा.
पाटणा हात लाव.
धरलं?
पाटणा हात लाव.
सोड सोड सोड. फिरा फिरा फिरा. ठेवताना हात बघ. धरा.
हो, धरलाय. हळू हळू, सोड सोड.
चला, चाय ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अशा प्रकारे आमचे गणपती घरामध्ये विराजमान झालेले आहेत. उद्या त्यांची स्थापना करण्यात येईल
माका माहित नाही, मी म्हणतो घे घे घे.
पूजा करून.
काय रिपीट.
या आता माटी सजवण्याचं जे वस्तू आहेत त्यांना वेल दोरा बांधून घेतला आहे माटीला बांधण्यासाठी. ही आहेत हरणाची जोडी, ही आहेत कोंडाळं, याच्या बाजूला कांगलं दिसत आहेत तुम्हाला. हे जे आहे हे शेपट आहेत. ही हा नारळ आहे एक बांधून घेतलेला. ही शिरवड आहे, ही काकडी आहे. या सर्व गोष्टी आपल्याला माटीला आता बांधायच्या आहेत. आणखीन आंब्याची टाळ पण आहे तिकडे. हे आहेत आंब्याचे टाळ. हे सर्व गोष्टी आपण माटीला बांधणार आहोत. तुम्हाला माटी सजवल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघू शकता इथे आपण माटी बांधायला घेतली. आता माटी बांधायला बांधायचं काम चालू आहे. कौंडाळं, शिरोडं, कांगलं,
कौंडळा, कांगला, शिरवडा, तिरडे, हरणा,
तिरडे, हरणा सर्व काही बांधायचं काम चालू आहे.
आंब्याचे टाळ,
आंब्याची टाळ बांधलेली आहे चार कोणाला.
नारळ, तवसा, शिपटा.
ते बेड्याचं त्याला शिपटा म्हणतात, सुपारीचा.
हो सांगायचं.
हा, आणि ही कांगलं म्हणजे सगळा रानामध्ये मिळालेला, जंगलातला.
हे पण बरे.
ती तवशी बांधलेली आहे, इथे नारळ बांधलेला आहे.
दोर बांधू
जरा भरलेला आहे ना.
हळे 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 भरू हळे सगळा मागेत गेला माका.
दोर बांध. हे माका जराशी ठेवून दे, मी या सकाळी बांधतोय.
आणजा दोन दोन आणजा तो दोन दोन हे दोन आणजा.
हा? दोर आहे ते सोड. मी सकाळी बांध.
ही माती बघू शकता तुम्ही, सजवून झालेली आहे आता. याच्यामध्ये बऱ्याच वस्तू लावलेल्या आहेत, जी मी नावं तुम्हाला आधीच सांगितलेली आहेत. ही अशा प्रकारे माती सजवली जाते आणि या सर्व नैसर्गिक वस्तू आहे. तर जुन्या आधीच्या वेळी सर्व नैसर्गिक वस्तूने गणपतीची सजावट केली जायची, परंतु आता आपण सगळे पडदे वगैरे लाईट्स वगैरे लावतो. इथे ही ही जी पानं आहेत ही चंदनाची पानं आहेत, चंदनाच्या झाडाची. ही जी चंदनाची झाडं पाला आहे, पानं लावलेली आहेत फांद्या आणून. इथे आहेत अजून चंदनाची पानं. अशा प्रकारे माती सजवली आम्ही. हे आमचं घर बघू शकताय, आम्ही लाइटिंग केलेली आहे पूर्ण घराला, पूर्ण अशी लाइटिंग केलेली आहे. बघू शकता कोकणातला गणपतीचा सण म्हणजे कोकणवासियांसाठी दिवाळीच असते. दिवाळीला जशी आपण मुंबईला लाईट कर लाइटिंग करतो तशा प्रकारे आम्ही गावाला गणपतीला करतो. बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला आतमधलं दाखवतो डेकोरेशन. हे जे आहे हे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. हे डेकोरेशन माती माती पण सजवून झालेली आहे. हे अशा प्रकारे आम्ही फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे गणपतीसाठी. बघू शकता ही माती आहे. हे अशा प्रकारे डेकोरेशन आहे आणि लाइटिंग केलेली आहे. आता बारा वाजले की आम्ही इथे श्रींची मूर्ती विराजमान करणार आहे आणि त्यानंतर काही राहिलेल्या गोष्टी पूर्ण करणार आहे.
फुला
ही गणपती ठेवण्याआधी तांदळाची रास करायची असते, ती तुम्ही बघू शकताय. अशी गणपतीच्या पाटाखाली रास करून मग गणपती त्यावर विराजमान करणार.
फिरा फिरा, फक्त हाताला सांभाळा.
चल बाजू करो.
बारके तसं बाजूला सावकाश. हा, तू वर वरती चढा नाही.
असत्या.
थांब, लावू नाही तू वरती लावलं.
थांबा थांबा, जाऊ दे जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, उचलू.
हा नाही, थांब, उचलून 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 थांब.
उचलून उचलून
स्वप्नील जा वरती, उचलून घे, उचलून
उचलून ठेव, उचलून उचलून ठेव. थांब, वाईट थांबा.
थांबा थांबा थांबा.
घसटू नको.
मग ते वाईट
ते धरून राहा. तुम्ही दोघांनी उचलून घ्या.
थांबा, वाईट थांबा, येऊ दे. थांब थांब थांब,
सावकाश सावकाश, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, आम्ही पकडतो बरोबर.
हम्म.
सावकाश घ्या, हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
येऊ दे, येऊ दे.
बारा वाजता आम्ही श्रींची मूर्ती विराजमान केलेली आहे. हा त्याचा मखर आहे मी बनवलेला.
हे हे नाही ना तुझा हे बघ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आहे, म्हणजे गणपतीच्या एक दिवस आधी जी काय तयारी आपण करतो ती दाखवण्याचा प्रयत्न होता. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ गणपतीचे तुमच्यासाठी घेऊन येईन जोपर्यंत मी गावी आहे. धन्यवाद.